ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात एक जी आर प्रसिद्ध झाला आणि तुमच्या सोळाव्या हप्त्याच्या वितरणाचा मार्ग हा मोकळा झाला. पण ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी, सोळाव्या हप्त्यासाठी केवायसी बंधनकारक आहे का? त्यानंतर सोळाव्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र आहात का? तुमची केवायसी झालेली आहे का? त्यानंतर केवायसी संदर्भात सुद्धा एक शेवटची तारीख आलेली आहे, अंतिम तारीख आलेली आहे. त्या तारखेदरम्यान तुम्हाला केवायसी ही शंभर टक्के करायची आहे आणि त्या तारखेपर्यंत जर तुम्ही केवायसी केली नाही तर लाडकी बहीण योजनेतून तुम्ही अपात्र होणार का? त्यानंतर सोळावा हप्ता, ऑक्टोबरचा हप्ता हा कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे? ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते आणि त्या महिलांना जर सप्टेंबरमध्ये पैसे मिळाले असेल तर अशा महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार का? त्यानंतर ज्या महिलांना जून जुलै पासून पैसे अजूनपर्यंत मिळाले नाही तर त्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळण्याचे काही चान्स आहे का? तर लाडक्या ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या मनात जे काही प्रश्न आहे त्या सर्व प्रश्नांचं निवारण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे. तुमचे जे काही तुमच्या मनात प्रश्न असतील सर्व प्रश्नांचे निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते. व्हिडिओ पूर्ण पहा चला, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की ऑक्टोबरचा हप्ता कुणाला मिळणार आहे आणि कोण यानंतर अपात्र होणार आहे. सर्व माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये समजून पाहणार आहोत. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम लाडक्या बहिणींना एक मोठी खुशखबरी, एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे एकोणतीस ऑक्टोबरला आणि ऑक्टोबरचा जी आर ऑक्टोबर महिन्यातच प्रसिद्ध करून ऑक्टोबर मध्येच वितरणाला सुरुवात झालेली असल्याची माहिती समोर येत आहे. आणि लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगितलं होतं ऑक्टोबरचा जी आर याच महिन्यात प्रसिद्ध होईल आणि याचा वाटप नोव्हेंबर महिन्याच्या पाच तारखेपर्यंत पूर्ण होणार आहे. तर आपली बातमी ही खरी ठरलेली आहे. नोव्हेंबरच्या पाच तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात हे पैसे जमा करण्यात येणार आहे. तर यासाठी कोण महिला पात्र असणार? तर सर्वप्रथम माहिती समजून घ्या लाडक्या ताईंनो, तुम्हाला जर सप्टेंबरचा हप्ता मिळाला असेल, पंधरावा हप्ता जर मिळाला असेल तर तुम्ही या हप्त्यासाठी शंभर टक्के पात्र असणार आहात. त्यानंतर ज्या महिलांना जून जुलै महिन्यात अपात्र करण्यात आलं होतं आणि जर सप्टेंबरचा हप्ता त्या लाडक्या ताईंना मिळाला असेल तर ज्या लाडक्या ताईंना सप्टेंबरचा हप्ता मिळाला असेल तुम्ही सुद्धा आता या ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहात. ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते आणि सप्टेंबरला सुद्धा हप्ता मिळाला नव्हता तर त्यांना पैसे मिळणार का? तर लाडक्या ताईंनो, माहिती समजून घ्या. ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते आणि सप्टेंबर मध्ये जर त्यांच्या निकषाची तपासणी अंगणवाडी सेविकेने केली असेल आणि त्या जर पात्र ठरल्या असेल, अशा महिलांचं नाव लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये अपडेट करावं लागत असते आणि त्यानंतर त्या महिलांना त्या योजनेचा लाभ मिळत असतो. तर बऱ्याच महिलांना जून आणि जुलै महिन्यात अपात्र करण्यात आलं होतं, त्यानंतर त्यांना सप्टेंबर मध्ये एक हप्ता मिळालेला आहे. तर लाडक्या ताईंनो, आता ज्या महिलांना जून जुलै मध्ये अपात्र केलं आणि त्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला नाही, तर त्यांनी आशा सोडून द्यावी का? त्यांना आता कधीच लाभ मिळणार नाही का? तर तसं नाही लाडक्या ताईंनो, तुम्हाला सुद्धा हप्ता मिळण्याचा चान्स आहे. कारण ज्या महिलांच्या निकषाची तपासणी केली असेल, अंगणवाडी सेविकेने त्यांचं नाव समोर दिलं असेल, त्यांची यादी लाडकी बहीण योजनेमध्ये अपडेट झाली असेल आणि त्या लाडक्या ताईंना हप्ता मिळाला. पण लाडक्या ताईंनो, तुमचं सुद्धा नाव अपडेट व्हायला वेळ लागला असेल तर तुम्हाला या महिन्यात पैसे मिळण्याचे जास्त चान्स आहे. तर तुम्ही ऑक्टोबर मध्ये पात्र झाल्या असं गृहीत धरून तुम्हाला फक्त पंधराशे रुपये ऑक्टोबर महिन्याचे देण्यात येणार आहे. ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते त्या महिलांना थोडीफार आपली सविस्तरपणे माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केला आणि त्यांना तो थोडाफार समजला असेलच अशी मी आशा करतो. त्यानंतर आता सोळाव्या हप्त्यासाठी केवायसी बंधनकारक आहे का, माहिती समजून घ्या. जसं ऑगस्टच्या हप्त्याचं वितरण झालं, केवायसी संदर्भात एक माहिती आली की केवायसी आता बंधनकारक करण्यात आलेली आहे. तर लाडक्या ताईंनो, केवायसी बंधनकारक करण्यात आली होती, पण दोन महिने तुम्हाला केवायसी करण्यासाठी चान्स दिला होता. तर लाडक्या ताईंनो, पंधरावा आणि सोळावा या दोन हप्त्यासाठी तुम्हाला केवायसी ची गरज नाही. त्यानंतर जर नोव्हेंबरच्या हप्त्याचा लाभ तुम्हाला लागत असेल तर तुम्हाला केवायसी करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या महिलांनी सध्या केवायसी केली नसेल त्यांना चिंता करण्याचं कारण नाही. तुम्हाला सोळाव्या हप्त्यासाठी केवायसी ही बंधनकारक नाही. केवायसी तुम्ही जरी केली नसेल तरी सुद्धा तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. पण बऱ्याच लाडक्या ताईंनी केवायसी कंप्लीट केलेली आहे. फक्त दोन ते तीन मिनिटाची प्रोसेस आहे. वेबसाईट सुद्धा सुरळीत चालत असल्या कारणाने सर्व लाडक्या ताईंनी केवायसी करून घ्या. आणि केवायसी ची सुद्धा एक शेवटची तारीख आलेली आहे. लाडक्या ताईंनो, केवायसी ही बंधनकारक करण्यात आलेली आहे आणि केवायसी ची एक शेवटची तारीख आलेली आहे. या अगोदर अशी माहिती समोर येत होती की केवायसी ही शिथिल करण्यात आलेली आहे, केवायसी तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती दिलेली असल्याची माहिती समोर येत आहे. पण तर राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींना आवाहन केलेलं आहे की अठरा नोव्हेंबर पर्यंत केवायसी कंप्लीट करून घ्या आणि तोपर्यंत जर तुमची केवायसी कंप्लीट झालेली नसेल तर तुम्हाला या योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे.
त्यामुळे लाडक्या ताईंनो, कुणाचा आधार मोबाईलशी लिंक नाही, कुणाच्या बऱ्याचशा अडचणी आहेत, त्यामुळे तुम्ही आताच लवकर करून घ्या. दोन ते तीन मिनिटाचीच प्रोसेस आहे, लवकर तुमची केवायसी करून घ्या. त्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ अठरा तारखेच्या नंतर जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुमचा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा बंद होणार आहे. तर आता शेवटची तारीख तुमच्या लक्षात आली असेल, केवायसीची शेवटची तारीख अठरा नोव्हेंबर असणार आहे. तर सोळाव्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे? तर ज्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी सोळाव्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. सोळाव्या हप्त्यासाठी केवायसी ही बंधनकारक नाही. केवायसी न करता सुद्धा तुमच्या खात्यावर सोळावा हप्ता हा येणार आहे, त्यामुळे तुम्ही सध्या तरी चिंता करण्याची काही गरज नाही. पण लाडक्या बहिणींनी केवायसी लवकर करून घ्या. तर सोळावा हप्ता ऑक्टोबरचा हप्ता जी आर प्रसिद्ध झाला, पण अजून खात्यावर पैसे आले नाही, अशा प्रकारच्या कमेंट लाडक्या बहिणी या प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारत आहे. तर लाडक्या ताईंनो, सोळाव्या हप्त्याचं जे वितरणाचा जी आर आहे तो एकोणतीस तारखेला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तिथून तीन ते चार दिवस त्याची काही प्रोसेस असते आणि त्यानंतर तुमच्या खात्यावर हे पैसे जमा व्हायला सुरुवात होत असते. तर तुम्ही एक अंदाज धरून चाला, एकोणतीस, तीस आणि एकतीस, एक तारखेपासून एक ते दोन तारखेपासून पाच तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. तर पाच तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, जसा काही पहिला मेसेज येईल, ऑगस्ट महिन्याचा सुद्धा पहिला मेसेज आला होता, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळाला होता. त्यानंतर सप्टेंबरचा सुद्धा पहिला मेसेज आला होता, त्याचा सुद्धा पहिला व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळाला होता. ऑक्टोबरचा जसा पहिला मेसेज येईल, लाडकी बहीण योजनेचा एखाद्या लाडक्या ताईच्या खात्यात पैसे जमा झाल्याचा जसा पहिला मेसेज येईल, सर्वप्रथम व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. दिवाळीच्या सर्व माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. जसा तुम्हाला हप्त्याचे वितरण झालं, जसं तुम्हाला पंधराशे रुपये आले, तुम्हाला सुद्धा आनंद होतो. लाडक्या ताईंनो, तुम्ही सुद्धा मला सबस्क्राईब करा, मला सुद्धा आनंद होईल आणि मी सुद्धा तुमच्यापर्यंत अशीच खरी खरी माहिती, शंभर टक्के खरी माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि पाहत रहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.